माझं नाव मनोज बजरंग देवकर. अ, शेती आम्हाला दहा एकर शेती आहे आणि त्यात आता ही साडेतीन एकर पपईचा प्लॉट आहे आणि इतर शेती अ, बाकीचे म्हटलं तर मग अ, ऊस हे प्रामाणिकपणे जास्ती प्रमाणात केलं जातं इथे. आम्ही इथे प्रॉपर स्थायिक नसल्यामुळे अ, कामानिमित्त मुंबईला असतो, त्यामुळे पाणी अ, पाण्याचं नियोजन करणं खूप कठीण होत होतं आम्हाला. मग त्यासाठी आम्ही ऑटोमायझेशन शोधत होतो. शेतात अ, पाणी वेळेवर पोचावं, म्हणजे पिकांना पाणी व्यवस्थित अ, पडावं ह्यासाठी ऑटोमायझेशन शोधत होतो. मग अ, शोधत होतो तर असंच यूट्यूबवरती आम्हाला ऑटोफार्मची व्हिडिओ बघितली मी आणि त्यांना मग अ, तिथून त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर हे घेऊन त्यांना कॉन्टॅक्ट केलं आणि जे shetkari होते ज्यांच्या शेतात इन्स्टॉल केलेलं होतं त्यांना त्यांची भेट घेऊन त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊन अ, मग ह्याचं हे नियोजन केलं. कॉन्टॅक्ट केल्यानंतर ते एकदा शेतात येऊन व्हिजिट करून गेले. त्यांनी व्हिजिट केल्यानंतर आठवड्याभरात मला कॉट कोटेशन पाठवलं आणि कोटेशन मला आधी असं खूप वाटलेलं, क- म्हणजे ऑटोमायझेशन हा विचार करताच माणसाच्या मनात विचार येतो की खूप महाग असेल, ह्याला खूप खर्च जाईल असा. पण ऑटोफार्मचं हे ऑटोमायझेशन खूपच स्वस्त बस खूपच स्वस्त आहे. मला अ, आठ एकराला अ, एक लाख बत्तीस हजार खर्च आला टोटल. ऑटोफार्मचा जो ॲप आहे हा खूपच युजर फ्रेंडली आहे, अ, सोपा आहे. अ, असं काय म्हणजे अजूनपर्यंत तर काय अडचण आली नाही ऑटोफार्मच्या ह्याच्यामध्ये तरी, ना वॉल्वमध्ये आलेली आहे ना ॲपमध्ये आलेली आहे. आणि जरी काय किरकोळ प्रॉब्लेम आला तर ते लगेच सॉल्व्ह होतं. अ, इतर शेतकऱ्यांना हे सांगेल की आपल्याकडे लाईटची एकतर चोवीस तास अशी अवेलेबिलिटी नसते, तर कधी लाईट रात्री अपरात्री असते, मग त्यावेळी आपल्याला शेतात जाऊन पाणी पाजणे म्हणा किंवा वॉल फिरवणे हे खूप आट कठीण पडतं. मग त्या टायमिंगला ही Autofarm जर आपल्याकडे असेल तर रात्री आपण नुसतं फक्त टाईम जरी लावून सेट जरी करून ठेवलं असेल तरी ते अ, होऊन जाते काम. आणि जरी मध्ये लाईट गेली किंवा काय झालं तर ते प परत आपल्याला अ, हे उठून बघायची गरज नाही, ते परत रिशेड्यूल होत असतं आहे. गाव वेजेगाव आहे, तालुका खाला खानापूर, जिल्हा सांगली. अ, वेजेगावात अ, ही आता सध्या साडेतीन एकर पपईचा प्लॉट आहे आणि त्यात हे ऑटोफार्मचं इन्स्टॉलेशन बसवलेलं आहे.